आज आपण आर्य अष्टांगिक मार्गातील दुसरा मार्ग म्हणजेच सम्मा संकप्पा अथवा त्याला मराठीत आपण सम्यक संकल्प असे म्हणू शकतो, त्याबद्दल जाणून घेऊया. आपण कोणत्या प्रकारचे संकल्प करतो यावरच आपले सुखदुःख अवलंबून असतात. संकल्प करणे म्हणजेच ठरवणे, निर्धार करणे. प्रज्ञा विकसित करायची, ज्ञानी व्हायचे तर संकल्प हे योग्य असलेच पाहिजे. जे विचार मनात येतात, जे चिंतन मनन करतो ते योग्य असले पाहिजे, श्रेष्ठ दर्जाचे असले पाहिजे. मनातील विचार भयग्रस्त, लोभग्रस्त, द्वेषग्रस्त, ईर्ष्याग्रस्त नसावेत. दूषित विचारांचा प्रभाव पगडा नष्ट करणे, वाईट विचार कृती न करणे, चांगले ते करण्याचा संकल्प करणे, दृढ निश्चय करणे, शुद्ध आचरणाने निर्धार करणे, बुद्धाच्या कल्याणकारी मार्गावरून विचलित न होण्याचा संकल्प करणे, घेतलेले काम शेवटास नेण्याचा निर्धार संकल्प करणे, सत्याच्या म्हणजेच धम्माच्या प्रचारार्थ वाहून घेण्याचा निर्धार, अकुशल कार्य न करण्याचा व कुशल कर्मच करण्याचा दृढ निर्धार करणे, चुकीच्या अधर्माविरुद्ध लोकजागृतीचा संकल्प करणे, लोकांना चुकीच्या मार्गावरून धम्म मार्गावर आणण्याचा निर्धार करणे, स्वतःबरोबर इतर मानवाच्या पशुपक्षींच्या भल्याचा संकल्प करणे, याला सम्यक संकल्प असे म्हणतात. कोणतीही कृती करण्यापूर्वी आपले मन स्वच्छ व स्पष्ट असावे, ते शुद्ध असावे, ते वाईट विचारांपासून मुक्त असावे. प्रश्नांची, समस्यांची उकल करताना मन मुक्त असावे. उच्च स्तरावरून विचार केल्यास आपले मन संवेदनांपासून, विकृत इच्छा, क्रोध, द्वेष, संशय, चिंता, आळस या सर्वांपासून मुक्त असावे. हे केवळ ध्यान व एकाग्र चित्ताने साध्य होईल. त्याचबरोबर आपण मानसिक प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या बाबींवर मात करू शकतो. प्रत्येक मानवाला काही ध्येय, आकांक्षा, महत्त्वाकांक्षा असतात. अशी ध्येय, आकांक्षा आणि महत्त्वाकांक्षा ही उदात्त आणि प्रशंसनीय असावी, ती क्षुद्र आणि अयोग्य नसावी. हा सम्यक संकल्पाचा आशय आहे. व्यक्तीने आपली इच्छा, महत्त्वाकांक्षा व ध्येय नेहमी उदात्त आणि चांगले ठेवावे, ज्यामुळे आपले तसेच इतरांचे कल्याण होईल. तसेच शुद्ध ध्येय ठेवावे. आपली महत्त्वाकांक्षा कोणाच्याही अहितावर आधारित नसावी. शिवाय आपली शक्ती आणि योग्यता आजमावूनच महत्त्वाकांक्षा बाळगावी. याला सम्यक संकल्प असे म्हणतात.
सम्यक संकल्पामुळे कर्त्याच्या पदरी निराशा येत नाही. त्याची जाणीव झाल्यावर कर्त्याला समाधान वाटते. त्यामुळेच कर्त्याचे आणि मानवी समाजाचे कल्याण होते. स्वार्थी किंवा दुष्ट संकल्पामुळे शत्रुत्व वाढते. मूर्ख संकल्पामुळे अपयश येऊन जगात हास्य किंवा फजिती होते. जगातील कितीतरी व्यक्तींना स्वतःच्याच किंवा इतरांच्या क्रूर महत्त्वाकांक्षेला बळी पडल्यामुळे दुःखाच्या यातना भोगाव्या लागल्या आहेत. आज आपण सम्यक संकल्प जाणून घेतलेला आहे. आर्य अष्टांगिक मार्गातील पहिला मार्ग सम्यक दृष्टी पण आपण ऐकला असेलच. तर मग आपण सम्यक वाचा याबद्दल आपण जाणून घेऊया. धन्यवाद.